चीनमध्ये उगम झालेल्या कोरोना व्हायरसनं संपूर्ण जगभर विनाश केला. जगातील प्रत्येक देशाला कोरोना व्हायरसचा फटका बसला. अजूनही काही क्षेत्र या फटक्यातून संपूर्ण सावरले नाहीत. कोरोनाची दहशत ताजी असतानाच आणखी एका खतरनाक व्हायरसनं चीनमध्ये धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली आहे. सोशल मीडियावर सध्या चीनमधील हॉस्पिटल्समधील फोटो व्हायरल होत आहेत. ते फोटो अत्यंत भीतीदायक आहेत. चीनमधील नागरिकांना ह्युमन मेटाप्न्यूमोव्हायरस सह आणखी काही व्हायरसचा संसर्ग झाला आहे. या व्हायरसची लागण झालेल्या व्यक्ती आजारी पडत आहेत. इन्फ्लुएन्झा ए आणि मायकोप्लाझ्मासारख्या व्हायरसचा देखील यामध्ये समावेश आहे. एच एम व्ही पी व्हायरसमध्ये सामान्यतः सर्दीचे लक्षणं दिसतात. या व्हायरसचा सर्वात जास्त परिणाम हा लहान मुलं, वृद्ध व्यक्ती आणि कमकुवत प्रतिकारशक्ती असलेल्या व्यक्तींवर होत आहेत. त्यामुळे या व्यक्ती गंभीर आजारी पडत आहे. या व्हायरसचा संसर्ग झालेल्या नागरिकांना खोकला, ताप, नाक कोंडणे हे त्रास सहन करावे लागत आहे. या आजारामुळे रुग्ण न्यूमोनिया आणि ब्रोंकिओलायटिस सारख्या गंभीर आजारांना पीडित होऊ शकतात. एच एम व्ही पी व्हायरसमध्ये सामान्यतः सर्दीचे लक्षणं दिसतात. या व्हायरसचा सर्वात जास्त परिणाम हा लहान मुलं, वृद्ध व्यक्ती आणि कमकुवत प्रतिकारशक्ती असलेल्या व्यक्तींवर होत आहे. त्यामुळे या व्यक्ती गंभीर आजारी पडत आहेत.